Mumbai. त्या शहरात असा एक वेळ येतो जेव्हा रस्तेही शांत होतात. समुद्राचं गाणं जास्त मोठं ऐकू येतं. त्या रात्री 2 वाजले होते. मरीन ड्राईव्हचा रस्ता लाटांच्या आवाजात आणि पिवळ्या स्ट्रीट लाईटच्या खाली एकदम वेगळंच जग बनवतो. त्या रात्री टॅक्सी ड्रायव्हर रामेश्वर पाटील नेहमीप्रमाणे त्याच्या काळ्या पिवळ्या गाडीत बसून ग्राहकाची वाट पाहत होता. पाऊस नुकताच थांबलेला. काचांवरून अजून पाण्याचे थेंब घसरत होते. CST स्टेशनजवळ उभा असताना त्याला एक माणूस दिसला. सूटबूट, हातात जुनी ब्रीफकेस, चेहरा फिकट आणि डोळ्यात एक विचित्र शून्यता. तो येऊन शांत आवाजात म्हणाला,
मरीन ड्राईव्हवर न्यायचे आहे. समुद्राजवळ. जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर.
रामेश्वरने मान हलवली. गाडी सुरू झाली. मुंबईचे दिवे मागे सरकत होते. रस्ता रिकामा होता. त्या माणसाकडे रामेश्वरने आरशातून पाहिलं. तो शांत बसून बाहेर पाहत होता. अचानक तो बोलला.
तुम्हाला माहीत आहे का? काही जागा माणसांना सोडत नाहीत. ते परत येतात.
रामेश्वर थोडा गोंधळला. तो म्हणाला,
साहेब, काय म्हणताय?
पण तो प्रवासी फक्त हलका हसला. गाडी समुद्राजवळ आली. लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या. प्रवासी म्हणाला.
इथे थांबा.
रामेश्वरने ब्रेक दाबला आणि मागे वळून पाहिलं. सीट रिकामी होती. दरवाजा बंदच होता. कोणताच आवाज झाला नाही. फक्त मागे ओलसर हाताचा ठसा आणि ब्रीफकेस होती. त्याने ब्रीफकेस उघडली. एक वृत्तपत्राचा तुकडा दिसला. त्या वृत्तपत्रात लिहिलं होतं, 1978 मध्ये बँक अधिकारी गिरीश ठाकूर यांनी मरीन ड्राईव्हवरून समुद्रात उडी मारली. शरीर सापडलं नाही. ते वाचताच रामेश्वरच्या अंगावर काटा आला. त्याला वाटलं हे स्वप्न असेल. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जे घडलं ते स्वप्न नव्हतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रँचमध्ये एक विचित्र रिपोर्ट आला. एक टॅक्सी ड्रायव्हर म्हणतो की त्याने मृत प्रवासी घेतला. सगळे हसले. पण इन्स्पेक्टर सुनील कदमला ही गोष्ट जरा खटकली. तो गप्प बसला नाही. त्याने रामेश्वरची चौकशी केली. रामेश्वर थरथर कापत सांगू लागला, साहेब, तो माझ्या गाडीत बसला होता. मी त्याला बोललो, पण तो गायब झाला. कदमने चौकशी सुरू केली. 1978ची केस फाईल उघडली. खरंच गिरीश ठाकूर नावाचा बँक अधिकारी गायब झाला होता. मृत्यूचा तपशील अपूर्ण होता. शरीर न सापडल्याची नोंद होती. फक्त त्याचं शेवटचं वाक्य नोंदवलेलं होतं, मी परत येईन, माझी चूक दुरुस्त करायला. कदमला शंका आली, या प्रकरणाचा धागा अजून खोल आहे. त्याने तपास सुरू केला आणि शोध लागला. गिरीश ठाकूरचं मूळ घर घाटकोपरमध्ये होतं. ते घर आजही उभं आहे. त्याचं नाव सीता सदन असं होतं. कदम त्या घराकडे निघाला. वेळ रात्रीची होती. डांबावरच्या स्ट्रीट लाईट लुकलुक करत होत्या. तो खूप घाबरला होता. त्या लाईटमध्ये त्याला स्वतःची सावली पण भयान वाटू लागली. जणू काही सगळ्या सावल्या त्याच्या अंगावर धावून येत आहेत असा भास त्याला होत होता. त्याने मागे वळून पाहिलं नाही. कसा तरी तो त्या घराजवळ आला. गेटवरती नाव होतं, जी ठाकूर. कदमने गेट ढकललं. त्या कर्णकर्कश आवाजाने वातावरणात भीती जास्तच वाढली. त्याने दरवाजा उघडला. एक थंड वारा अंगावर आदळला. आतल्या खोलीत एक खुर्ची हळूच हलली, जणू कोणी आत्ता उठला आहे. त्याला टेबलवर एक फोटो दिसला. फ्रेममध्ये नाव होतं, गिरीश ठाकूर. हातात ब्रीफकेस दिसत होती. त्या फोटोकडे पाहत कदम हळू आवाजात म्हणाला, गिरीश ठाकूर, मी तुला शोधायला आलोय. त्या क्षणी आरशात काहीतरी हललं. मागून त्याला भयानक आवाज आला.
मी अजून घरी आलेलो नाही.
कदमने फोटो तिथेच फेकला आणि तिथून धडपडत पळत सुटला. घरी येऊन त्याने पाहिलं, अंग घामाने भिजलेलं, चेहऱ्यावर कसलाच हावभाव नाही. त्या रात्री त्याच्या कानात तोच आवाज घुमत होता.
मी अजून घरी आलेलो नाही.
सकाळ झाली. त्याचं डोकं जड झालेलं, अंगात वेदना जाणवत होत्या. कदमने चौकशी पुढे सुरू ठेवली. त्याला समजलं, गिरीश ठाकूर एका मोठ्या बँक घोटाळ्यात अडकला होता. त्याने लोकांचे पैसे बुडवले आणि अपराधीपणाने स्वतःला संपवून टाकलं. पण त्याच्या आत्म्याला शांती मिळाली नाही. प्रत्येक वर्षी त्याच तारखेला, 29 जून, मरीन ड्राईव्हवर कोणीतरी त्याला पाहतो. कदम रामेश्वरला पुन्हा भेटतो. रामेश्वर आता शांत नव्हता. त्याचा चेहरा काळवंडलेला, डोळ्यात पांढरे डाग. तो म्हणाला, तो माझ्या मागे येतो साहेब. मी झोपलो की तो माझ्या गाडीच्या आरशात दिसतो. कदम घाबरला नाही. त्याने ठरवलं, सत्य समोर आणायचं. त्याने सीता सदनमध्ये कॅमेरे लावले. रात्री 12 वाजता एक सावली दारातून आत आली. सूटमध्ये माणूस दिसला. त्याच्या हातात ब्रीफकेस होता. अचानक कॅमेराचा फ्रेम झटकन बंद झाला आणि लाईट गेली. त्याने पुन्हा सकाळी फुटेज पाहिलं. कॅमेऱ्यात एक ओलसर हाताचा ठसा दिसला. 2 दिवसांनी कदम पण गायब झाला. त्याच्या फोनचं शेवटचं लोकेशन मरीन ड्राईव्हला दाखवलं. सकाळी पोलिसांनी तिथे चौकशी केली. समुद्रकिनाऱ्यावर एक काळी ब्रीफकेस सापडली आणि आत होती कदमची ओळखपत्र. आजही रात्री 2 ते 3च्या दरम्यान मरीन ड्राईव्हवर काही टॅक्सी ड्रायव्हर सांगतात, एक पोलीस आणि एक प्रवासी हात दाखवतात. गाडी घेतली की मागची सीट रिकामी राहते आणि जेव्हा गाडी समुद्राजवळ पोहोचते तेव्हा ती दिसेनाशी होते. लोक म्हणतात, तो प्रवासी अजूनही शांतता शोधतोय आणि जो कोणी त्याला थांबवायचा प्रयत्न करतो तोही त्या अपूर्ण प्रवासाचा भाग बनतो. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.